दादा, आता आपली ही वेगळीच गाय आहे, ही कोणत्या जातीची?
हा हा ही क्रॉस ब्रीड आहे, जर्सी म्हणायचं पन्नास टक्क्याचं.
हां हां हां
तर या गायला एकोणीस वर्ष झालेली आहेत.
हां
या गायला कोब्यावरची सवय नसल्यामुळं ही गाय स्लिप झाली आणि जवळजवळ पंधरा दिवस जाग्यावर बसून होती.
हां हां
त्यानंतर आम्ही या गायीसाठी कस्ता खाल्ली आणि तिला उभी केली.
हम्म.
परंतु गेली सहा सहा सात वर्ष झालं ही गाय गाबच गेली नाही.
हम्म.
आता एकोणीस वर्षे झाली म्हणायचं. तर ही गाय ते पडल्यापासून गाब गेली नाही, परंतु सहा वर्षात एकही दिवस तिचा दुधाचा खडा नाही. कंटिन्युटी दुधाची चालू आहे, दोन्ही वेळेला दूध देते.
किती देते
ही जास्त नाही, साडेतीन चार लिटर दूध देते एका टायमाला.
एका टायमाला?
दोन्ही टायमाला दोन्ही टायमाला सात, सर्वसाधारण सात लिटर दूध आहे.
म्हणजे सात लिटर. दादा, तुम्ही म्हणताय की सहा वर्ष झालं की ही गाय अजून गाभण नाही, पण तरी सुद्धा
हा, गाभण नाही. सहा वर्षापूर्वी जे वेत दिलं त्याच्यावरच तिचं दूध चालू आहे अजून.
मग तरी सुद्धा दररोजचं सात तीन साडेतीन लिटर दूध देते.
हा, दूध देते.
बर
या गायला बाहेर चरण्याची सवय असल्यामुळं ही गाय पावसाळ्यात जर बाहेर चरायला गेली तर चार साडेचार लिटरवर दूध देते पावसाळ्यामध्ये कंटिन्यू.
बर बर
हा, परंतु दूध बंद नाही केलेलं तिनं. एक ईश्वराची देणगी म्हणावी लागेल किंवा आमच्या संगोपनात
बरोबर आहे. एक तुम्हाला एक आशीर्वाद देवाचा म्हणायचा, कारण की एक सहा वर्ष हिला जर गाभण नाही आणि नुसती दूध देते म्हणजे
हो देवाचा आशीर्वाद किंवा तिचा आशीर्वाद आम्हाला. हो हो हा, एको आणि महत्वाचं एकोणीस वर्षाची गाय आहे. एक प्रकारची आमच्या गोट्याची लक्ष्मीच म्हणावी लागेल.
होय, बरोबर बरोबर. ही लक्ष्मीच. आणि खरंच जुनी माणसं म्हणतात की काय असं वाहन घेण्याऐवजी एखादी म्हैस घे, हा तर ही खरं एक उदाहरण ताजं आहे.
हा हा हो <laughs> हो, अगदी ताजं उदाहरण आहे.
हा, चांगली गोष्ट आहे.
त्या परिस्थितीला लोक रेससाठी बैल वापरतात, परंतु ह्या अशी धष्टपुष्ट बैलजोडी आम्ही एक माणसाला लाजवण्यासारखी बैलजोडी सांभाळलेली आहे.
बर
आणि दोघंही भाऊभाऊ आहेत, सख्खे भाऊ आहेत.
दादा, भाऊ आहेत का?
हा, दो तुम्ही दोघांच्याकडे सुद्धा पहा, दोघंही आवळे जवळे असल्यासारखं दिसतात. घरची बैलजोडी आहे आपली.
बरोबर. आणि दादा, ते आतमध्ये तुम्ही आपली पांढरी गाय जी आहे,
हा, ती ह्यांची बहीण आहे.
होय का?
हा, ह्यांची बहीण आहे ती.
हा, हे बहीण भावंड आहेत का?
हा, बहीण भाऊ आहे.
शेती सग सगळेच करतात, पण शेतीपूरक धंदा म्हणजे आपला हा जनावरांचा केला तर हा खरंच एक नाद करावा तर असा.
हा, हो हो, असं. आम्ही आणि आम्ही महत्वाचं म्हणजे बैलांच्या शेतीला जास्त प्राधान्य देतो.
आता जण बैलावरचा खर्च पाहता लोक आता बैल पाळायला मागत नाहीत, परंतु परंतु बैलाची शेती खरंच म्हणजे पूर्वंपार जी बैलाची शेती करत होती तीच खरी शेती म्हणावी लागेल.
बर, ह्यांना काय चारा वगैरे काय?
यांना चारा आपला पा नेहमीचाच कडबा, हत्ती घास, कडवाळ असतं ज्वारीचं, ही वेगळं असं काहीच नाही.
चांगले आहेत आणि रगेल दिसतात हो चांगले.
हो
हा दादा, तुम्ही मगाशी म्हणालात की तुमच्या गोट्याची सुरुवातच ह्या गायीपासून झालेली आहे, तर कशी झालेली आहे, काय आहे?
हा हा हो हो. माझ्याकडे सु सुरुवातीला म्हैशीचाच गोठा होता, म्हणजे माझा हा म्हैशीचाच व्यवसाय होता.
बर. हा.
आणि ज्या वेळेला गाईचा गोठा तयार करायचं ठरवलं आम्ही आणि हा गोठा आम्ही शेड उभं केलं, त्यावेळेला गाई आणायच्या टायमिंगला सगळ्यात पहि पहिली गाय ही आणली आम्ही.
हा. हा. हा.
आणि याच्यानंतर ना मग आम आपल्या इथं आमच्या कोडोली विभागामध्ये आष्टेकर व्यापारी आहेत, त्यांच्याकडून सुरुवातीला पहिल्या पाच गायी घेतल्या आम्ही एच एफच्या या गाईच्या नंतर, आणि तिथून मग आमच्याकडे बावीस गायी झाल्या होत्या.
हा. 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 बर.
परंतु नंतरच्या काला कालावधीमध्ये ज्या वेळेला गाईच्या दुधाचे रेट रिव्हर्स झाले त्यावेळेला आम्ही थोड्याशा गायी कमी केल्या आणि परत आता परत हळूहळू वाढवलेल्या आहेत गायी.
हा. बर बर. आता तुम्ही सगळ्या स्टार्टला पहिल्यांदा ही जी गाय घेतलेली ती कितीला घेतली होती?
ही गाय आम्ही त्या वेळेला घेतली होती. ही गाय एकदम खराब म्हणजे गरीब घराची असावी, त्यामुळं गाय ही एकदम सडपातळ होती.
बर.
आम्हाला खाली पंधरा हजारात गाय घेतली होती आम्ही.
पंधरा हजारात. किती वर्षापूर्वी?
हां, हिला आता अठरा वर्ष झालीत माझ्याकडे आणून. म्हणजे हा गोठा ज्या वेळेला मी उभा केला त्याच वेळेला ही गाय आणलेली आणि त्याच्या त्याच वेळेला ही गाय आणलेली. तर त्याच्या अगोदर तिची दोन वेतं झालेली असावी सर्वसाधारण.
बर. हा.
आणि आपल्याकडं आणल्यानंतर न तिची नऊ दहा वेतं झाली, त्याच्यावर परत काय वेत झालेलं नाही.
झालेलंच नाही.
नाही.
आज किती वर्ष झाले तिचं वेत नाही?
आज आज ती सहा वर्ष झालं दूध दिलं, म्हणजे वेत झालेलं नाही, परंतु दूध कंटिन्यू चालू आहे दोन्ही टायमाला. या गाईचं वैशिष्ट्य असं म्हणावं लागेल की कुणी असं म्हणत असेल की ही दैवी गाय आहे, तर तसं बी तसं जरी म्हटलं आणि आपण ते स्वीकारलं तरी चालण्यासारखं आहे. या गायीसारखी या गाईच्या चारीही पायावर म्हणजे पायावर जे काळे डाग दिसतात ही पद्म म्हणावी लागतात. सर माग लाली ही ही जी काळे डाग आहेत ना, हे शक्यतो कुठल्या गायीच्या पायावर नसतात.
याला पद्म म्हटलं जातं. आणि आम्हाला आमच्या आजोबा म्हटले की ही गाय प- पोरांनो तेवढी कधी विकू नका, ही गाय दैवी आहे या, म्हणजे आपल्याला अं, एक लक्ष्मी असल्यासारखी आहे. या गायीच्या पायावर पद्म आहेत, ही ईश्वराची देणगी आहे, म्हणून आम्ही ही गाय अजून तशीच ठेवलेली आहे. ॲक्च्युली ॲक्च्युली तीन आणि चार लिटरवरी अं, लिटर दुधावर जनावर परवडत नाही त्याचं संगोपन करायला, परंतु एक श्रद्धेपोटी आम्ही ही गाय अजून ठेवलेली आहे आणि आम्ही हिला अं, आमच्या गोठ्यातच समाधी देणार आहे.